महाविकास आघाडीचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांनी प्रचारात आघाडी घेतली आहे. प्रभाग 31 मधून त्यांनी प्रचाराला सुरुवात केली.
लोकसभेच्या निवडणुकीचा प्रचार अद्याप रंगात आलेला नसताना दुसरीकडे महाविकास आघाडीचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांनी शहरात प्रचाराचा नारळ फोडला. पाथर्डीगाव परिसरातील प्रभाग क्रमांक 31 मधून महाविकास आघाडीचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांच्या प्रचाराला सुरुवात झाली. उमेदवार राजाभाऊ वाजे, जिल्हा प्रमुख सुधाकर बडगुजर, माजी आमदार वसंत गीते, महानगर प्रमुख विलास शिंदे, तालुका प्रमुख राजाभाऊ नाठे, जिल्हा सहसंपर्क प्रमुख दत्ताजी गायकवाड, DG Suryavanshi, Devanand Birari, विभाग अध्यक्ष त्र्यंबक कोंबडे, शारदा दोंदे, बाळासाहेब शिरसाट, निलेश साळुंखे, ऋषी वर्मा, श्रुती नाईक यांच्या शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरम्यान शहरात सुरू झालेल्या प्रचारार्थ जनसंवाद मेळाव्यात आघाडीचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांना पुन्हा मतदारांनी लाखो रुपयांची देणगी निवडणुकीच्या निमित्तानं दिली आहे.
तर आजचं जे राजकारण बघतो, अतिशय घाणेरड्या प्रकारचं राजकारण आहे. पण जेव्हा आम्ही सिन्नरला भाऊंची पहिलीच सभा होती, त्या सभेला गेल्यानंतर कळतं की लोकनेता कसा असतो आणि जनतेचं खरंच काम केलं तर जनता नेत्यासाठी काही पण करायला तयार असते. आम्ही जेव्हा सिन्नरमध्ये गेलो, एक 80 वर्षाच्या आजीने भाऊंसाठी इलेक्शनसाठी आपल्याला देणगी दिली, काही करोडो रुपये त्या ठिकाणी. आपला शेतकरी वर्ग आहे, तो दुष्काळी भाग आहे, तरी त्या सिन्नर सारख्या तालुक्यांनी भाऊला कोटी रुपये तिथं निधी दिला. निश्चित भाऊ तुमचा आम्ही आदर्श घेऊ, कारण भाऊंनी राजकारण करत असताना खूप विरोधक तयार होतात. आज जर बघितलं, लोकशाहीमधलं हे सर्वोच्च पद आहे खासदार आणि सर्वात मोठं इलेक्शन असतं. पण तुम्ही आज कुठल्याही कार्यकर्त्याशी बोला, भाऊची कोणाशी दुश्मनी नाही, भाऊबद्दल कोणी चुकीचं बोलत नाही. निश्चित आम्ही भावी काळात आमची युवा पिढी तुमचा आदर्श घेऊन राजकारण
उमेदवार या नात्याने आज मी आपल्यासमोर उभा आहे. पाथर्डी गावात ही पहिली जाहीर सभा होत आहे, हा संवाद मेळावा होत आहे, त्यासाठी आपण सर्वजण उपस्थित आहोत. सर्वांनीच सांगितलं की निवडणूक एक वेगळ्या विषयावर, एक वेगळ्या महत्त्वाच्या वळणावर आपला देश असताना होत आहे आणि म्हणून त्या निवडणुकीचं महत्त्व जास्त आहे. वंदनीय शिवसेना प्रमुख यांनी स्थापन केलेला पक्ष आदरणीय उद्धव साहेब यांनी सांभाळलेला हा पक्ष, आदरणीय आदित्य साहेबांनी तरुणाईला घातलेली साथ, या सर्वांच्यासाठी ही निवडणूक जास्त महत्वाची आहे. आज आपण पाहिलं तर सगळेच पक्ष त्यांचे वेगवेगळे शकल झालेले आहेत, काही फुटले, काही फोडले आणि त्यानंतर होणारी ही निवडणूक ही पहिली निवडणूक आहे. कोणाला सांगता येत नाही की काय होणार आहे. महापालिकेच्या निवडणुका असतील, नगरपालिकेच्या निवडणुका असतील, जिल्हा परिषद, पंचायत समिती, कोणत्याही निवडणुका 2-2.5 वर्षापासून झालेल्या नाहीत. त्यामुळे जनमत काय आहे हे कुणालाच माहीत नाही.
उमेदवार खूप स्वच्छ प्रतिमेचा तुम्ही दिला आहे. इतका मोठं स्वागत होत आहे. आता ती सुरुवात आहे. काल राजांची आमची पदयात्रा संपली आणि मी घरी गेलो. टीव्ही पशी बसलो. टीव्ही पशी एक नवीन जात आली. आता राज्यामध्ये एक नवीन जात आली. ती नेहमी येते. निवडणुकीच्या काळामध्ये एक जात येत असते आणि त्या जातीचं नाव आहे माधव. ते सांगत होते विश्लेषण करून, माधव म्हणजे वंजारी, माळी आणि धनगर. त्याच्यामध्ये मी पण आलो. मग हे सगळे उमेदवार उभे करायचे, जातीपातीच्या नावावर मतं मागायची. मग ही जात कधी आठवते? ही फक्त निवडणुकीच्या काळात आठवते. ही विधानसभेला आठवते, ही लोकसभेला आठवते.
आज 2200 रुपये घरपट्टी असताना 22,000 रुपये घरपट्टी झाली. 100 पट त्या ठिकाणी वाढ झाली. ज्या ठिकाणी गावठाणला 2 FSI होता तो 1.5 केला गेला. म्हणजे ग्रामीण भागाचं नुकसान, गावठाणचं नुकसान. 4 FSI जर घ्यायचं असेल तर 1 एकर क्षेत्र त्या ठिकाणी पाहिजे, 4000 चौरस मीटरचा प्लॉट पाहिजे गावठाणमध्ये. आणि ती योजना 1 एकरचं क्षेत्र गावठाणमध्ये मिळत नाही, म्हणून तो 4 FSI गावठाणवाल्यांना मिळत नाही. पण गावठाणचा जो 2 FSI होता तो 1.5 करून टाकलेला आहे. म्हणजे विकासाचं विजन डोळ्यासमोर न ठेवता नागरिकांना कसा त्रास होईल, मतदारांना कसा त्रास होईल आणि कर म्हणून कररूपी पैसा हा महापालिकेच्या तिजोरीत कसा जमा होईल हे धोरण ठेवून भारतीय जनता पार्टीने काम केलं आहे.
बाईट गीते बडगुजर शिरसाट राजाभाऊ वाजे. पाथर्डीगावमधील प्रभाग क्रमांक 31 मध्ये झालेल्या या जनसंवाद कार्यक्रमात युवा सेनेचे जिल्हाप्रमुख बाळकृष्ण शिरसाट यांच्या वतीनं लोकवर्गणी म्हणून 51,000 रुपयांचा धनादेश देण्यात आला आहे.